हाय, तर आज या व्हिडिओमध्ये मी एक असा टॉपिक घेऊन आले आहे की ती खूप इम्पॉर्टंट आहे. तो टॉपिक मला माझ्या प्रॅक्टिसमध्ये प्रकर्षानं जाणवली ही गोष्ट, तेव्हा विचार केला की मी हा टॉपिक कवर करायलाच पाहिजे. तर कोणता आहे तो टॉपिक? तर फर्स्ट मोलार. फर्स्ट मोलार म्हणजेच पहिली दाढ. तर ही पहिली दाढ हिला सिक्स इयर मोलार्स पण म्हणतात. सिक्स इयर मोलार का म्हणतात? तर कारण ती सहा वर्षालाच तोंडामध्ये येते, म्हणून तिला सिक्स सिक्स इयर मोलार पण म्हणतात. तर माझ्याकडे म्हणजे प्रॅक्टिसमध्ये मला असं दिसून आलं, जेव्हा लहान मुलं येतात चेकअपसाठी किंवा कुठली तरी दाढ दुखायली, दात दुखायला म्हणून येतात, तेव्हा त्यांच्यामध्ये मला दिसून आली ही गोष्ट. म्हणजे ती कोणती गोष्ट? तर जी फर्स्ट मोलार असती, सहा वर्षाला तोंडामध्ये येते मुलांच्या, पण पॅरेंट्सला किंवा मुलांना माहिती नसतं की हा परमनंट दात आहे. त्यांना असं वाटतं की हा दुधाचा दात आहे. म्हणजे एक तर तो खूप लवकर येतो तोंडामध्ये, त्यामुळे त्यांना वाटतं की हा दुधाचाच आहे, हा पडणार आहे आणि या ठिकाणी पडून दुसरा दात येणार आहे. मी जेव्हा पेशंट चेक करत असताना, म्हणजे लहान मुलं साधारणतः सहा वर्षाला ती दाढ येते, सहा वर्षाच्या पुढचे सात वर्ष, आठ वर्ष, नऊ वर्षे, दहा वर्षे असे जेव्हा मुलं येतात, त्यांच्यामध्ये जेव्हा मी चेक करत असते तेव्हा सहज नजर टाकते त्यावर, तेव्हा दिसून येतं की ती दाढ किडलेली असेल. तर तेव्हा मी त्या पॅरेंट्सला सांगते की ही परमनंट दाढ आहे, आयुष्यभरासाठी खूप महत्त्वाची असणारी आपली दाढ आहे. अख्खं आयुष्य आपण त्या दाढेवरती चावत असतो, चावण्यासाठी ती मेन रोल करते. मग अशा वेळेस मी त्यांना सांगते की ही ही दाढ परमनंट आहे आणि तुम्ही या या दाढेची आधी ट्रीटमेंट करून घ्या. अशा वेळेस त्या पॅरेंट्सचं म्हणणं असतं की नाही, ही परमनंट दाढ नाही आहे, हा तर दुधाचा दात आहे, त्याचा हा दात पडलाच नाही आणि हा आता पडणार आहे, दुधाचा आहे. मग अशा वेळेस मला त्यांना समजून सांगावं लागतं की ही परमनंटच दाढ आहे. दुधाचे टोटल वीस दात असतात, म्हणजे एका आर्च जबड्यामध्ये पाच, या साईडला पाच, या साईडला पाच, या साईडला आणि या साईडला. आता ही जी परमनंट दाढ असते म्हणजे फर्स्ट मोलार, ती कुठे येते? दुधाचा जेव्हा शेवटचे दात दात असतो, म्हणजे जी छोटी दाढ असते दुधाची शेवटची, पाचव्या नंबरचा दात असतो, सेंट्रलपासून जर काउंट केलं तर त्या पाचव्या नंबरच्या दा दाताच्या किंवा त्या दाढेच्या पाठीमागे ही परमनंट सहा वर्षाला येते.
तर हे जे दुधाचे वीस दात असतात हे पडून जातात, पण हिच्या पाठीमागे यांच्या पाठीमागे जी सहा वर्षाला दाढ आलेली आहे ती परमनंट, ती पडणार नसते, ती अख्खं आयुष्य आपल्यासोबत असते. आणि ती जर किडली, कमी वयातच किडली तर तिची ट्रीटमेंट करून घ्या सगळ्यात आधी. तर ती किडू नये म्हणून याकडे लक्ष द्या. पॅरेंट्सनी काय काळजी घ्यायला हवी, तर गुगलवर, यूट्यूबवर दुधाचा दात तोंडामध्ये केव्हा येतो, परमनंट केव्हा येतो याचा एक चार्ट भेटतो. तो चार्ट मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवायचा, सेव्ह करून ठेवायचा आणि जसं जसं आपल्या मुलाचं वय वाढत जाईल तसं तसं चेक करत जायचं की म्हणजे आता आपल्या मुलाचं वय किती आहे, तसं कुठला दात येईल तोंडामध्ये, त्या हिशोबानं पाहत राहायचं किंवा जवळच्या डेंटिस्टला एकदा दाखवून घ्यायचं, असं असं मुलाचं वय माझ्या एवढं आहे, एकदा चेक करून तरी घ्या की त्याचा कुठला दात आला आहे, कोणता येत आहे, काही प्रॉब्लेम आहे का, कीड लागली आहे का, ते एकदा चेक करून घ्यायचं. दुसरी गोष्ट, आता जर समजा हा दात किडला असेल कमी वयात तर त्याला ट्रीटमेंट करून घ्या, लवकर ट्रीटमेंट करून घ्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट मला ही सांगायची होती की हा जो दात आहे परमनंट दात जेव्हा येतो सहा वर्षाला, की साधारणतः सहा वर्षापर्यंतचे मुलं स्वतः ब्रश करत असतात, पण तरीही पॅरेंट्सनी तो ब्रश करत असताना दोन मिनटं बाजूला उभं राहा, बघा तो व्यवस्थित ब्रश करतोय का, किंवा त्याला ते सांगा की ती जी पाठीमागे न्यू न्यू दात आलेला आहे ना तुझा, ती जी न्यू न्यू दाढ आलेली आहे ना, तिला ब्रश केलास का, तिला ब्रश व्यवस्थित कर, किंवा तुम्ही करा, काही हरकत नाही. तुम्ही जर केला किंवा मुलांनी व्यवस्थित ब्रश केला तर ती आपल्या अख्खं आयुष्य सोबत राहील. आता ती काय कामाची आहे जर तुम्ही मला प्रश्न विचारला तर सहा वर्षापासून पुढील आपल्या आयुष्यात ती सोबत राहणार आहे. दुसरी गोष्ट मी मगाशी म्हटल्याप्रमाणे चावण्यासाठी ती मेन रोल करते. आपण आपल्या अक्कल दाढेवर तेवढं चावतो का? नाही ना. फर्स्ट मोलार म्हणजे जी पहिली दाढ आहे त्यावरतीच आपण जास्त चावत असतो जेवण, त्यानंतर तिच्या पा पाठीमागची जी दोन नंबरची दाढ आहे त्यावरती चावत असतो. मग ही किती महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट ऑक्लुजन. ऑक्लुजन म्हणजे जेव्हा आपण जबडा बंद करतो, वरचा दात आणि खालचा दात एकमेकावर व्यवस्थित बसायला पाहिजे. तर हे कोण ठरवतो? तर हा मेन रोल करतो ती पहिली दाढ. म्हणजे वरच्या दाताचा उंचवटा खालच्या दाताच्या खड्ड्यामध्ये कसा बसायला पाहिजे आलं लक्षात? हे व्यवस्थित बसण्यासाठीही ती दाढ महत्त्वाची असते. जर समजा यदा कदाचित कदाचित जर त्या दाढेला कीड लागली असेल किंवा तो खूप बऱ्यापैकी किडला असेल, ग्रॉसली डिकेड म्हणतो आपण, तसं तो झाला असेल आणि जर त्या दाताला काढण्याची वेळ आली कमी वयात, म्हणजे समजा एकमेकांच्या बाजूला हे दात असे असतात आणि ही मध्ये आपली फर्स्ट मोलर समजा, तर ती कमी वयातच किडल्यामुळे जर काढली आपण तर दोन दाताच्या मध्ये स्पेस तयार झाली. दिव दिवसभरात आपण किती जेवतो, म्हणजे काहीतरी काहीतरी खातच असतो, लहान मुलं तर अजून खातात. तर ती दाढ निघाल्यानंतर मध्ये जी स्पेस तयार झाली आहे, बाजूचे दात शांत बसत नाहीत, वरचा दात खालच्या दातावरती टेकायला लागला चावताना बोलताना, तर हे जे बाजूचे दात आहे यांना सरकण्यासाठी स्पेस भेटली मध्ये, तर ते हळूहळू हळू सरकायला लागतात आणि मधली जी स्पेस आहे ती क्लोज करायला लागतात. अजून यामुळे काय होतं की हे असे सरकायला लागले की यांचे जे रूट्स असतात, मुळे असतात, ते त्यांच्या बाजूच्या दातांना त्रास द्यायला लागतात. दुसरी गोष्ट, हे वाकडे झाले की वरचा जो दात बसणार आहे तो व्यवस्थित बसणार आहे का त्यावरती? नाही, चुकीच्या पद्धतीनं बसेल. चुकीच्या पद्धतीनं बसायला लागला की ते असं घट्ट न बसता असं गॅप राहणं म्हणा, काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होतो. म्हणजे ते जे वरच्या दाताचा उंचवटा आहे तो खालच्या दाताच्या खड्ड्यामध्ये व्यवस्थित नाही बसला, चुकीच्या पद्धतीने जर बसायला लागलं, चुकीच्या पद्धतीने घर्षण होतं आणि दात झिजायला लागतात. दुसरी गोष्ट, दाताच्या जबड्यामध्ये तर टी एम जे जॉईंट असतो आपल्या, चुकीच्या पद्धतीने जर आपण चावत राहिलो तर कालांतराने इथे पण त्रास होतो. तो काही लगेच आठ दिवसात पंधरा दिवसात त्रास होत नाही, तर तो कधी होतो, तो बरेच वर्ष, कोणाला काही महिन्यामध्ये, कोणाला काही वर्षांमध्ये, जसं जसं कालावधी जाईल तसं तसं तो इथे तो त्रास द्यायला लागतो आणि मग हे त्यामुळे दुष्परिणाम होतात, दिसून येतात. म्हणून ती जी पहिली दाढ आहे तिच्याकडे लक्ष द्या. आता ही दाढ किडू नये म्हणून काय काळजी घ्यावी, तर एक तर ब्रश, दोन टाईम ब्रश करायला सांगा मुलांना, सकाळी संध्याकाळी. ब्रश करताना तुम्ही बाजूला थांबा, किंवा मुलांनी काहीही खाल्लं तर पाणी भरपूर प्यायला सांगा, चूळ भरायला सांगा, म्हणजे दातामध्ये काही अडकणार नाही. दातामध्ये काही अडकून राहिलं, दातावर जे ख खड्डे उंचवटे असतात, जे खड्डे असतात त्यामध्ये काही चिटकून राहिलं, चिप्स म्हणा, चॉकलेट म्हणा, की तो दात त्या दातावर चिटकलेलं जे काही अन्नकण आहे ते सडायला लागतात आणि त्यामुळे किडेला सुरुवात होते. हे होऊ नये म्हणून त्यांना काहीही खाल्ल्यानंतर चूळ भरायला सांगा किंवा पाणी भरपूर प्यायला द्या. दुसरी गोष्ट, जे काही आपले फायब्रस फ्रूट्स असतात, व्हेजिटेबल्स असतात, ते त्यांना द्या. व्हेजिटेबल्स म्हणजे जसं गाजर, काकडी, फायब्रस फ्रूट्स हे काय करतात की वॉशआउट टाईप ॲक्शन करतात. म्हणजे दाताचे जे खड्डे उंचवटे असतात ना, स्पेशली खड्डे, त्यामध्ये जर काही अन्नकण वगैरे अडकले असतील, जर फायब्रस फ्रूट्स व्हेजिटेबल्स खाल्ले तर ते वॉशआउट होतं, ते निघून जातं. आणि लहान मुलांमध्येही किंवा मोठ्या माणसांमध्येही दात दुखण्याची वाट बघायची नाही. जर दातावरती छोटासा काळा डाग जरी वाटायला लागलं, किडीची सुरुवात जरी असेल, तर अशा वेळेस जाऊन दाखवा. कमीत कमी ट्रीटमेंट होते, फिलिंग वगैरे होऊन ते व्यवस्थित होऊ शकतं. जर कमीमध्ये नाही दाखवलं तर ती कीड वाढत जाते आणि नसांपर्यंत गेल्यानंतर रूट कॅनाल किंवा खूप जास्त किडला दात म्हणजे ग्रॉसली त्याच्या वॉल सगळ्या पडून गेल्या तर काढण्याशिवाय ऑप्शन राहत नाही. म्हणून ही वेळ येऊ देऊ नका, कमीत कमीच डेंटिस्टला वगैरे दाखवून घ्या. दाताशी रिलेटेड किंवा तोंडातील काहीही आजारांबद्दल जर काही माहिती पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तो व्हिडिओ घेऊन येईल, त्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देईल. आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you.